खरं म्हणजे त्यांच्यावरती आता दबाव आहे हे प्रकरण तुम्ही नव्यानं सुरू करा आता दबाव त्यांच्यावरती असावा असं मला स्पष्ट दिसत पाच एक ज्यांची मुलगी ज्यांच्या मुलीचं निधन झालेलं आहे ते आई आणि वडील पाच वर्ष गप्प बसत नाहीत असं माझी भावना आहे त्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकारे घडलेले आहेत घडत असतात कुटुंबीय आईवडील हे न्यायासाठी समोर येतात न्याय मागण्याचा प्रयत्न करतात पोलीस तपासाला सहकार्य करतात एक प्रथा पाच वर्षानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावर दबाव होता त्याच्यावरती कसा विश्वास ठेवणार आहात तुम्ही ठाकरे कुटुंबाला आमच्या संपूर्ण शिवसेना परिवाराला बदनाम करण्याचा सातत्यानं जो प्रयत्न सुरू आहे या माध्यमातून तो पुन्हा एकदा स्पष्ट दिसतो आहे औरंगजेब प्रकरण सरकारवर उलटलं औरंगजेबाला कबरीतून बाहेर काढला तो आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न झाला म्हणून तो औरंगजेब त्यांच्यावरच उलटला त्याच्यामुळे औरंगजेबापासून मुक्तता मिळवण्यासाठी हे प्रकरण गेल्या चार दिवसापासून शिस्त आहे त्या काही दिवसापासून आणि यामागे कोणाची प्रेरणा आहे कोणाची शक्ती आहे आणि कोण पडद्यामागे हालचाली करत होतं याची सगळी माहिती आमच्याकडे आहे अशाच प्रकारे राजकारण तुम्ही करणार असाल तर ते राजकारण तुम्हाला लखलाप ठरव औरंगजेबाला साडेतीनशे चारशे वर्षांनंतर कबरीतून बाहेर काढल्यावर अशा अनेक कबरी तुम्ही ज्या खोदत आहात त्या कबरीमध्ये शेवटी तुम्हाला जावं लागेल तुम्ही एका तरुण नेत्याच्या भविष्यावर करिअरवर अशा प्रकारे चिखल उडवणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आमच्यासारख्या अनेक नेत्यांवर प्रयोग झाले अनेक नेते सर्वच पक्षातले त्यातून तुम्हाला काही निष्पन्न झालं नाही तरी तुमच्या आय टी सेल्स तुमच्या लिगल सेल्स हे काम करत आहेत पण कोणत्या थरापर्यंत जायचं हे एकदा महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी ठरवायला पाहिजे भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्यापासून आणि भारतीय जनता पक्षामध्ये काही बाडगे गेल्यापासून एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडल्यापासून त्यांचे जे अस्वस्थ आत्मे आहेत त्यांच्या हाताला फारस काही लाभत नाही त्यांना प्रतिष्ठा मिळत नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता आली तरी ते अस्वस्थ आहेत आणि त्यातून त्याला या अशा गागाळ्या सुस्त आहेत ईडी सीबीआयच्या पूर्वी धाडी व्हायच्या नंतर त्यांना सोबत जिथलं जायचं आता याच्यातून त्यांना काय सर्ज करायचं नाही ह्या बदनामी बाकी काय बदनामी आणि ज्या प्रकारे शिवसेना आक्रमकपणे पुढे चालली इतके हल्ले पचवून इतके हल्ले पचवून इतके आघात सोसून आम्ही सगळे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष नव्याने उभा राहिलेला ही एक पोटदुखी आहे ही एक भीती आहे मग अशा कबरी उकडायच्या म्हटल्या तर जस्टिस लोह्याची कबर उखडावी लागेल सोराबुद्दीनची कबर उखडावी लागेल आणि महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये बर का आमच्या रमेश गोवेकर पासून त्या अंकुश राणे पर्यंत आणि सत्यविजय घुसे पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून असे असंख्य शेकडो खडगी आणि त्यांचे तपास नव्याने सर जी याचिका दाखल झाली आहे त्यात आदित्य ठाकरेंच्याच विरोधात गुन्हा दाखल करा आणि बरोबरच सचिन माझे एकता कपूर आ, हो या सगळ्यांचे नाव आहेत आणि त्यांची बघा असं आहे की हा तपासाचा एक भाग असू शकेल मला याचिकेत काय आहे मला माहीत नाही पण याचिकेसाठी आणि या सगळ्या प्रकरणासाठी जे वेळ निवडलेली आहे जी वेळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या प्रकरणावरून वातावरण तापलंय दमली घडलेले आहेत जाळपोळ झालेली आहे सरकारची बदनामी सुरू आहे नेतृत्वाची बदनामी सुरू आहे नेतृत्व किती कमजोर आहे हे दिसून येते अशा वेळेला अचानक एक याचिका येते याचिका कर्त्याच्या मागे कुठली तरी शक्ती काम करते त्याच्या मागे सर्वच शक्ती आहेत अनेक प्रकारच्या शक्ती आहेत आणि मग त्या याचिकेभोवती औरंगजेबाचं प्रकरण बाजूला सारून त्याच्यावर चर्चा घडवली जाते